एस टी कामगारांचा तिढा सुटतो ना सुटतो लगेचच नगरपंचायत कर्मचारी आपल्या हक्कासाठी उपोषणाचा एल्गार पुकारलाय. भूमनगरपालिकेच्या दोन हजार पाच सालापासून लागलेल्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीपर वेतन मिळणार नसल्यानं त्यातच काही मयत झालेल्या कर्मचाऱ्यांना वेतनाच्या लाभापासून वंचित राहावं लागतंय. सध्या कार्यरत असणारे कर्मचाऱ्यांना अशाच प्रकारची वागणूक मिळणार का? वास्तविक पाहता MAHARASHTRA शासनाच्या इतर सर्व कार्यालयांमधील कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन लागू झालं असताना नफा कर्मचाऱ्यांना वंचित ठेवण्यात आलंय. यामुळे जोपर्यंत आमचा कुणी वाली पुढे येऊन आम्हाला न्याय देणार नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत संप पुकारणार असल्याचं भूम नगरपालिकेचे कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी बिराजदार यांनी NTVNEWSची माहिती सांगितली आहे.
मी लेखापाल विवेकानंद ऋषिकेश बिराजदार, नगर परिषद भूम. मी दोन हजार एकोणीसपासून राज्य शासनाच्या सेवेत नगर परिषद भूम अंतर्गत कार्यरत आहे. म- आणि माझ्यासोबत नगर परिषद भूम आस्थापनेचे सर्व कर्मचारी जे दोन हजार पाच नंतर ला लागलेले आहेत, जसे की तुम्ही बघू शकता निकाळजे पी एल हे मुकादम म्हणून आहेत, कुणाल गायकवाड हा दोन हजार एकवीसला लागलेला आहे, अनुपम पवार हा लिपिक म्हणून आहे, पी डी नायकवाडी हे आहेत लिपिक म्हणून, तसेच अ, गाडवे पी व्ही आहेत, असे अनेक बरेच कर्मचारी आहेत. हे सर्वजण अ, राज्य शासनाच्या सेवेत नगरपालिकेत कामाला आहेत. अ, परंतु या सर्वांना, माझ्यासहित सर्वांना एन पी एस किंवा ओ पी एस दोन्हीपैकी कुठलीही योजना अजूनही शासनाने लागू केलेली नाही. तर आमची मूळ मागणी हीच आहे की आम्हाला कुठली तरी पेन्शन लागू करा, जेणेकरून आम्हाला नोकरी स्थिरता आणि नोकरीनंतर अ, पेन्शनची सुविधा सुरू होईल. आमच्यातले काही कर्मचारी जसे की अ, भूम नगरपालिकेचे अ, मागचे लिपिक असलेले दादा शेंडगे हे मृत्युमुखी पडले, तसेच प्रभू पुंडलिक सीतापे हेही मृ- मृत्युमुखी पडले. तर त्यांना आता सध्या देण्यासाठी कुठलीही पेन्शन योजना लागू नाही, त्यांच्या कुटुंबाला अ, निवृत्तीवेतन देण्यासाठी कुठलीही योजना लागू नाही आणि त्यांना कुठलाही लाभ देता आला नाही. मग अशा परिस्थितीत कर्मचाऱ्यांनी करायचं काय? स- कोरोनासारखा काळ असेल किंवा इतर कुठलीही गोष्ट असेल, ग्राउंडवर राहून नगरपालिकेचे कर्मचारी काम करतात, पण त्यांना कुठलीही पेन्शनची सुविधा नाही, फक्त पगार मिळतोय. पण आज जर मृत्युमुखी पडला तो माणूस तर त्याला कुठलंच नियोजन नाही. मग त्या कर्मचाऱ्यांनी करायचं काय? मग आम्ही शासनात आहोत किंवा मग कंत्राटी कर्मचाऱ्यासारखं आमचं भविष्य आहे, तेही शासनाने एकदा क्लिअर करावं. आज दोन हजार पाच पासून आज चोवीस पर्यंत जवळपास वीस वीस वर्षाचा कालावधी होतोय, तरी शासनाला या बाबीचं गांभीर्य नाही. मग आम्ही करायचं काय? किती दिवस आम्ही काम करायचं? आणि असंच आमचा जर इथं जीव गेला, मृत्युमुखी काम करताना पडला, तर आम्ही कुणाकडे बघायचं आणि आम्हाला काय लाभ मिळणार, याची क्लॅरिटी नसल्यामुळं आज आम्ही बेमुदत संप करतात.
नमस्कार, आपण NTVNEWSच्या चॅनल माध्यमातून भूम नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी जो आजपासून बेमुदत उपोषण सुरुवात केली आहे, त्याचा महत्त्वाचा गाभा असा आहे की दोन हजार पाचपासून जो राज्य शासनाच्या आधिपत्याखाली येणारा कर्मचारी आहे त्याला निवृत्ती वेतन लागू आहे, परंतु हाच नियम नगर परिषद कर्मचाऱ्यांना लागू नसल्याने आज भूम नगरपालिकेचे कर्मचारी बेमुदत संपावर बसलेले आहेत. या संदर्भात आपण कर्मचारी संघटनेचे पदाधिकाऱ्यांशी वार्तालाप करणार आहोत.
प्रतिनिधी Gauss Shaikh, N T V news Marathi, Bhoom Dharashiv.